भक्तिसागराला आलेलं उधाण, हरबोला हरचा जयघोष, सत्यम सत्यम दिड्डम दिड्डमचा उच्चार आणि अक्षतांसाठी उंचावलेले लाखो हात अशा भारावलेल्या आध्यात्मिक वातावरणात ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेतील अक्षता सोहळा पार पडलाय.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेला रविवारी यण्णीमज्जन अर्थात 68 लिंगांना तैलाभिषेकानं सुरुवात झाली. यात्रेतील दुसरा दिवस होता तो अक्षता सोहळ्याचा. या सोहळ्यासाठी सोलापूरसह आंध्र, कर्नाटकातून लाखो भक्तगण हे दाखल होत असतात. सकाळपासूनच संमती कट्ट्याचा परिसर हा भक्तांच्या गर्दीनं फुलून गेला होता. सर्वांनाच वेध लागले होते ते अक्षता सोहळ्याचे. संमती कट्ट्यावर आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आलेली होती, तर उपस्थित भक्तगणांसाठी आवश्यक त्या सुविधा निर्माण करून देण्यात आल्या होत्या. अक्षता सोहळा हा वेळेत पार पडावा अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं होतं. दरम्यान इकडे सकाळी 8च्या सुमारास हिराब्बू वाडा इथून मानाचे सातही नंदीध्वज हे सिद्धेश्वर मंदिराच्या दिशेनं मार्गस्थ झाले. सनई चौघड्याचा निनाद, हर बोला हरचा जयघोष अशा भारावलेल्या वातावरणात नंदीध्वजांची मिरवणूक निघाली.
श्री श्री सिद्धरामेश्वराच्या चरणी आलेल्या सर्व भक्तांचं लहानापासून तर मोठ्यापर्यंत आपल्या सर्वांच्या या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. Welcome all of you. Very very good morning, very very good morning. आणि श्री भक्तांच्या आलेल्या सर्व चरणी आम्ही देवाच्या चरणी शांत गीत या ठिकाणी सादर करण्यासाठी बिलकुल हजर आहे. सादर करते हैं आपका दोस्त मेरी आवाज सुनो, banjo musical party from Solapur. मेरी आवाज सुनो, banjo musical party from Solapur. नए पुराने गीतों का अनमोल खजाना.
या नंदीध्वजांचं मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी पूजन करण्यात आलं. स्त्री पुरुष भाविकांनी मनोभावे दर्शन घेतलं. नंदीध्वजांच्या मिरवणूक मार्गावर आकर्षक अशा रंगावलीच्या सुंदर पायघड्या अंथरण्यात आलेल्या होत्या. या रंगाविष्कारातून सामाजिक संदेशही देण्यात आले. वैशिष्ट्यपूर्ण अशा रंगावलीमुळे नंदीध्वजांचा मिरवणूक मार्ग हा अधिकच आकर्षक आणि मंगलमय असा भासत होता. संस्कार भारतीच्या वतीनं हा रंगाविष्कार साकारण्यात आला होता.
प्रतिनिधित्व कर रहा हूँ। नंगी ध्वज पथ रंगावली कार्यक्रम के अंतर्गत राजस्थान की आज लोक कला मांडना, उसको हमने यहाँ चित्रांकित किया है। इस मांडना के अंतर्गत हमने राजस्थान का शोर घोड़े को हमने चित्रांकित किया है मांडना स्टाइल में। साथ ही राजस्थान का राज्य पशु मोर, उसको भी हमने इसको जगह दी है। राजस्थानी मांडना अपने आप में एक लोक कला है जो अब लुप्त हो रही है, उसको पुनर्जीवित करने के क्षेत्र में ये बहुत बड़ा कदम है। मैं सोलापुर संस्कार भारती इकाई को धन्यवाद दूंगा कि उन्होंने इतना अच्छा कार्य यहाँ पे करवाया है।
जो आपने रंगोली निकाली है उसमें कौन से कलर ऐड किए हुए हैं और कैसे निकाली है रंगोली और कितना घंटा लगा इस बनाने को?
ये रंगोली हम लोग बनाते हैं उंगली की सहायता से, पर यहाँ आज सड़क पे हम लोग बना रहे हैं, इसलिए हमने ब्रश को काम में लिया है। इसमें गेरू और पांडु कलर का उपयोग होता है। राजस्थान के मकान कच्चे होते हैं, उसको सुंदर चित्रांकन करने के लिए इस कला का वहाँ की महिलाएं उपयोग करती है।
कितने लोग आए हुए आप राजस्थान से?
हम लोग राजस्थान से 5 लोग आए हैं और हमने यहाँ आज अपनी कला का प्रदर्शन किया है।
पहले बार ये समाविष्ट हुए हैं क्या इसमें?
बिल्कुल, इस अखिल भारतीय ये आज कार्यक्रम है जिसके अंतर्गत पूरे देश से अलग अलग प्रांतों से कलाकार आए हैं और ये सोलापुर इकाई ने पहली बार कार्य किया है कि पूरे भारत के कलाकारों को यहाँ बुलाया है और उनकी कला का प्रदर्शन यहाँ किया जा रहा है।
आणि अखिल भारतीय आहे, त्यामुळं पहिल्यांदा आलं.
विद्या कुलकर्णी, संस्कार भारतीची कार्यकर्ती आहे. आम्ही सोलापूरचे स्थानिक इथलेच आहोत. तर आजचा जो म्हणजे आम्हाला काल विषय दिलेले होते की संस्कृती म्हणजे भारतीय संस्कृती जपायच्या विषयी, मग त्याच्यातून आम्हाला अशी आयडिया सुचली की तबला आणि नृत्य करणारी स्त्री असं म्हणजे काढायची. आत्ताच जास्त आयडिया सुचली आम्हाला आणि दोघा तिघांनी मदत पण केली म्हणजे की, आणि ती एक्सपर्ट म्हणजे खूपच मस्त झालेला आमचा गालीचा.
किती वेळात काढले रांगोळी?
हा गालीचा आम्ही फक्त अर्ध्या तासामध्ये पूर्ण केलेला आहे.
दरम्यान इकडे संमती कट्ट्याजवळ भक्तिसागराला उधाण आलेलं होतं. साऱ्यांनाच नंदीध्वजांची प्रतीक्षा होती. पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री सुभाष देशमुख, महापौर शोभा बनशेट्टी, आमदार प्रणिती शिंदे, सिद्धेश्वर देवस्थान समितीचे अध्यक्ष धर्मराज काडादी, पोलीस आयुक्त महादेव तांबडे, पालिका आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे, माजी आमदार शिवशरण पाटील, माजी कुलगुरू डॉक्टर इरेस्वामी, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार यांच्यासह पालिका पदाधिकारी, नगरसेवक, अधिकारी, कर्मचारी आदींची उपस्थिती होती. मान्यवरांनी आपल्या मनोगतात सिद्धरामेश्वरांचं महात्म्य आणि यात्रेचं महत्त्व विशद केलं.
सिद्धेश्वरचे ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांच्या मी प्रथमतः अभिवादन करते आणि सोलापूर शहरांना शुभेच्छा देते. कालच्यापासून हा सोहळा सुरुवात झालेला आहे. सिद्धेश्वरच्या हा जत्रेला आंध्रा, कर्नाटका, महाराष्ट्रातून विविध भागातून लोक या ठिकाणी सोलापूर शहरात दाखल होतात. हा महाराष्ट्रात एक कौतुकास्पद आहे आणि एक आमचा अभिमानास्पद आहे की सिद्धेश्वर महाराजांचा जत्रा एवढ्या मोठ्या प्रमाणात 10 लाख जनता सोलापूर शहरात दाखल होतात आणि अस्मरणीय हा अक्षर सोहळा या ठिकाणी चालतोय. तर मला असं वाटतंय की आज ह्या भूमीवर, सिद्धेश्वरांच्या भूमीवर आमचा जन्म झाला हा सार्थक म्हणायला वावं होणार नाही. धन्यवाद. मी सिद्धेश्वर चरणी एवढंच प्रार्थना करते की सोलापूर शहरवासियांना आरोग्यदायी दृढ शक्ती आणि त्यांना कुठल्याही संकट सोलापूरकरांना येऊ नये अशा मी सिद्धेश्वर चरणी वंदन करते. आणि सुख आणि समृद्धने पावसाने हा आमचं सोलापूर शहर, मला माहिती आहे की सिद्धेश्वरांनी कुठल्याही संकट सोलापूरकरांना येऊ देणार नाही असं त्यांचं वचन आहे. हा वचनासाठी आपल्या कुठल्याही संकट आपल्या जवळ येणार नाही.
मकर संक्रांतानिमित्त सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देतो. येणारं वर्ष सुखी समृद्धीचं जावं असं मी सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो. या वर्षी थोडं या सोलापूर जिल्ह्यात दुष्काळाचा परिस्थिती आहे, तरी सिद्धरामेश्वरांनी असा आपल्याला सगळ्याला आशीर्वाद दिला आहे की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही या जिल्ह्यातील माणूस उपाशी आणि पाण्याविना राहणार नाही. पण या वर्षीचा या जी परिस्थिती आहे ही पुढच्या वर्षी पुन्हा एकदा येऊ नये म्हणून लाखोच्या संख्येने कालपासून भाविक या ज्या यात्रेला सुरुवात काल सुरू झालं, तेलाभिषेक झालं काल, आज अक्षता सोहळा आहे, आज 68 लिंगाचं दर्शन घेणार आहेत नागरिकांनी या सगळ्या काठ्यांच्या मिरवणुकीने. पण या वर्षीच्या या असं जी दुष्काळाची छाया असतानाही या लाखो भाविक या कालच्यापासून या सिद्धरामेश्वरच्या यात्रा निमित्ताने इथं हजर राहत आहेत. ही यात्रा थोडी वेगळी यात्रा आहे. या यात्रेला कोणाला निमंत्रण नसते, कुठले पॉम्पलेट्स कुठलं पोस्टर छापलं जात नाही, पण लोकांनी आपल्या मनाने ही यात्रा स्वतःहून भक्तीने भावाने या यात्रेला समावेश होतात. सगळ्या जाती धर्माला 11 पगड जातीला या यात्रेमध्ये समावेश केलं जातं आणि सगळ्या जाती धर्माचे लोक या ग्रामदेव सिद्धरामेश्वरांच्या या आशीर्वाद पाहण्यासाठी या यात्रेसाठी आलेले असतात. ही यात्रा कालच्यापासून वेळेवर सुरुवात झालेली आहे. गेले अनेक वर्षापासून थोडं लोकांना त्रास होत होतं, पण यंदाच्या वर्षी ही यात्रा फार वेळेवर आणि लोकांना त्रास होण्याची पूर्णपणे दक्षता घेण्यात या यात्रेच्या निमित्ताने घेण्यात आलेलं आहे. आणि मी या सिद्धरामेश्वर चरणी एवढंच प्रार्थना करतो की त्यांना असंच या आपल्या या सोलापूर जिल्ह्यावर त्यांची कृपादृष्टी असावी व येणारं वर्ष या सोलापूर जिल्ह्याच्या लोकांना सुखी समृद्धीत ठेवावं.
धन्यवाद, धन्यवाद. बोला.
अपार शक्ती आहे.
सिद्धरामेश्वराच्या सर्व भक्तांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या सोहळा 1100 सालापासून सोलापूरकर मोठ्या उत्साहाने मनवलं जातं. यामध्ये नुसतं सोलापूरचेच, महाराष्ट्राचेच नव्हे तर कर्नाटक आणि आंध्रामधून सुद्धा मोठ्या तऱ्हेने भक्तगण इथे येतात. आपल्या मनोकामना सिद्धरामेश्वराच्या चरणी देतात आणि सिद्धरामेश्वर सुद्धा त्यांच्या जे काही मनोकामना असतील त्या पूर्ण करतात. यावर्षी थोडासा पाऊस कमी झालेला आहे, जनतेला, शेतकऱ्यांना त्याचा त्रास होतो आहे. एक शासन म्हणून आम्ही या जनतेला, शेतकऱ्यांना ज्या टंचाईसाठी ते झगडत आहेत, त्यातल्या त्यात पशुधनसाठी आणि त्यांच्या कामासाठी, दुष्काळी कामासाठी शासन प्रयत्न करत आहे. सिद्धरामेश्वराच्या चरणी इतकीच प्रार्थना आहे की निदान यापुढे तरी जर सोलापूरला अनुभव आहे, दर 2-3 वर्षांनी दुष्काळ पडतो, पण सिद्धरामेश्वरा आमच्यावर कृपा कर, यापुढे भरपूर पाऊस दे आणि इथल्या जनतेला, इथल्या रयतेला, इथल्या शेतकऱ्यांना सुखी ठेव, हीच मी सिद्धरामेश्वरची चरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्व सोलापूरकरांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सिद्धरामेश्वराची आज मोठी यात्रा भरते. याही वर्षी मोठी यात्रा आहे आणि अतिशय शांततेनं पार पडलेली ही यात्रा आहे. अजून 2 दिवस ती यात्रा चालणार आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा आजचा दिवस म्हणजे अक्षतेचा दिवस असतो. तो आज अतिशय वेळेवर त्या सगळ्या मंडळांनी निर्णय घेतला आणि वेळेवर त्या अक्षता टाकण्याचा कार्यक्रम इथं झालेला आहे. आम्ही सगळे प्रार्थना करतो आहोत की ज्या सिद्धरामेश्वराने आम्हाला सर्व धर्म शिकवला, त्या सर्व धर्म समभावाच्या मार्गावर चालण्याची आम्हाला बुद्धी देवो, शांती, सुख समृद्धी सगळं काही मिळो, आनंद मिळो, अशा प्रकारची प्रार्थना करतो.
कसा वाटला आज?
नाही, अत्यंत कौतुकास्पद, कारण का ह्या वर्षी रेकॉर्ड खूप लवकर झालाय आणि लोकांना काही त्रास नाही झाला, कारण का मागच्या वर्षी खूप उशीर झाला होता. आणि दरवर्षीप्रमाणे महाराष्ट्राची परंपरा राखत ह्या वेळेस देखील सोलापूरमध्ये खूपच छान वातावरण रंगलंय. संक्रांतीच्या आणि अक्षता सोहळ्याच्या निमित्ताने खूप लोक या ठिकाणी आले, सर्व भक्त सिद्धेश्वर महाराजांची. आणि खरं तर सिद्धेश्वर महाराजांचा आपल्या सगळ्यावर आशीर्वाद आहे आणि मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते की सगळ्यांच्या इच्छा, आकांक्षा आणि मनोकामना पूर्ण होऊ देत आणि संक्रांती आणि नवीन वर्ष शुभ होऊ देत.
सगळ्यांना शुभेच्छा देत.
कारण येणारे भक्ताचे आंध्र, कर्नाटक आणि तमिळनाडू बाउंड्री मध्यंतरी ठिकाण असल्यामुळं सिद्धरामेश्वर यात्रा फार गौरवाने अभिमानीना भरत असतो. कारण इथलं कुठलं जातीभेद, कुठलं मतभेद नसणारे सर्व समाज एकत्र घेऊन जाणारा एक मोठी यात्रा आहे. हा यात्रा कधीपासून चालत आली, पूर्वीपासून चालत आहे. यात्रामध्ये कधी गोंधळ गडबड असं काय नव्हता. हा एक शांततेचं प्रतीक म्हणून हा महाराष्ट्राने घेतलं पाहिजे.
राज्यभरातून, महाराष्ट्रातून अनेक अनेक जनता जी आहे ते या अक्षता सोहळ्यासाठी उपस्थित राहत असते, तर हा अनुभव आपल्याला कसा वाटतो?
फार चांगला अनुभव. आंध्र आणि कर्नाटकमधले येणाऱ्या भक्ताच्या मोठ्या प्रमाणात हा आमची यात्रा भरली जातो. यात्रेमध्ये तेवढं मी सिद्धरामेश्वराला सांगडा घालतो, येणाऱ्या वर्षी चांगलं पाऊस असं शेतकऱ्यासाठी पडावं असं मी चरणी प्रार्थना करतो. आणि आज दुष्काळ पुढच्या वर्षी येऊ नये, आमचं संकट येऊ नये म्हणून सिद्धरामेश्वरांनी मी प्रार्थना करतो. आजच्या दिवशी एवढं मी बोलून मी सर्वाला सोलापूर वाशाला येणारे भक्ताला तिळगुळ घ्या, गोड गोड बोला शब्दाने.
धन्यवाद. कॅमेरामॅन शाहनवाज शेख सह वैभव मंगलेश, सोलापूर.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा गेल्या 900 वर्षापासूनची ही परंपरा आहे. सर्व जाती धर्माची अशी ही यात्रा आहे. आपण बघतोय आहोत की कोणाचं लग्न असेल तर आपण लग्नपत्रिका पाठवतो आणि लोक येतात नाही येतात तो हा त्यांचा ऑप्शन असतो. परंतु ही ग्रामदैवताच्या लग्न सोहळ्यामध्ये कोणालाही कुठलंही निमंत्रण नसताना स्वेच्छेने आणि भक्तिभावाने एक लाखोचा जनसमुदाय, मग ते महाराष्ट्रातील असतील, कर्नाटकातील असतील, आंध्रातील असतील, असे सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी जमतात आणि भक्तिभावाने अक्षता सोहळ्यामध्ये समाविष्ट होतात. त्यांची एकच इच्छा असते की या सोलापूर नगरीवरती किंबहुना महाराष्ट्रावरती किंबहुना देशावरती या सिद्धरामेश्वराचा आशीर्वाद असाच कायमचा राहो, आमच्याकडून कोणती चूक घडू देऊ नको, अशा प्रकारचं मागणं हे सगळे लाखो सिद्धेश्वर भक्त या ठिकाणी करतात. याही वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने आणि लवकर लोकांना कुठलाही उन्हाचा त्रास न होऊ देता सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी आणि हिरिया आणि पोलीस असतील, कमिशनर असतील, सगळ्यांच्या सहकार्याने चांगल्या रीतीने हा अक्षता सोहळा पार पडलाय. याला सगळ्याला सिद्धरामेश्वराचा आशीर्वादच कारणीभूत आहे अशी माझी मनोमन धारणा आहे. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद साहेब. शाहनवाज, कॅमेरामॅन शाहनवाज शेख सह वैभव अंगणे, सोलापूर.
साऱ्या भक्तगणांना ज्याची प्रतीक्षा होती ते मानाचे सातही नंदीध्वज दुपारी 12च्या सुमारास सिद्धेश्वर मंदिरानजीक पोहोचले आणि भाविकातून हर बोला हरचा जयघोष सुरू झाला. यावेळी अगदी वेळेत हे नंदीध्वज मंदिरानजीक पोहोचले याचं भाविक वर्गातून जोरदार स्वागत झालं. सर्व नंदीध्वज हे संमती कट्ट्यानजीक येताच अक्षता सोहळ्याच्या विधींना सुरुवात झाली. मानकऱ्यांच्या हस्ते सुगडी पूजन करण्यात आलं. सुगडी पूजनानंतर काही विधी पार पडताच अक्षता सोहळ्यातील मुख्य भाग असणाऱ्या संमती वाचनास सुरुवात झाली. अवघं वातावरण यामुळं भारावलेलं होतं. पाहावं तिकडं भक्तिसागराचं विराट रूप पाहायला मिळत होतं. दरम्यान सत्यम सत्यम दिड्डम दिड्डम असा उच्चार होताच अक्षतांसाठी लाखो हात एकाच वेळी उंचावले आणि भूतलावरील हा अलौकिक सोहळा मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात पार पडला.
हे ದೇವರ ಚಕ್ರವರ್ತಿ ಯಾತ್ರೇರ ಶ್ರೀ ಗುರುಮಲ ಶ್ರೀ ಕಪಿಲಸಿದ್ಧ ಮಂಡೇಶ್ವರ ದೇವರ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಚತುರ್ಶಾರದ ನಾಲ್ಕು ಬಾಗಿಲ ಮಳೆಯಲ್ಲಿ ಪಾದವನ ಜನಮ ಮನಮ ದೇಶಕ್ಕೆ ಕೊಟ್ಟನು ಯಾತನ ಆತನ ಮತ ಮತ ಪಿತಾ ಪಿತಂದು 77 100 ಕೋಟಿ 100 ಲಕ್ಷ ಬ್ರಹ್ಮಕೋಟೆ 40 ಕೋಟಿ ನೀಕಿದೇನು ಅವತ್ರಿಗಳು ತಿರುಗತಿಯ ಅಯ್ಯಪ್ಪ ಶ್ರೀ ಮನಮ ಮಣಿಮನು ಶ್ರೀ ಕಪಿಲಸಿದ್ಧ ಮಂಡೇಶ್ವರ ದೇವರ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ 30 ಕೋಟಿ 20 ಜನಮ ಮನಮ ದೇಶಕ್ಕೆ ಕೋಟೆ ಕೊಂಡನೆ ತ್ಯಾಗಮ ಮತಾಪಿತ ಉಪಾಧ್ಯಾಯ ತಾಂಡೆ 20 ತಪದು ಸತ್ಯಂ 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 ಕಣ್ಣು ಕಾಣದೆ ಶಿವಾಯ ನಮಃ. ದೇವಕ ಸದನ ಸಕಲ ರೋಗ ನಿರ್ಮಲ ದೇವ ಕಾಮ ದೇವಶ ದಿನೇತ್ರಿನೇ ಕೃಪ ಸಂಹಾರ ರುದ್ರ ಅವತಾರ ಭೂಮಿ ಎದುರಿಗೆ ಸೋಮರ ರಾಮ ಪವನ ಹೃದಯ ವಿಜಯ ಸ್ವರೂಪ ಜನ್ಮನ ಕ್ಷೇತ್ರಮನು ಸಿದ್ದರಾಮನ ಶ್ರೀಮದ್ವರ ಕುಟುಂಬ ನಿಕ್ಷೇಪ ಕಾಮಾಯ ಹೃದಯ ಸಹಸ್ರಕರ್ಣ ಸಕಲ ಯೋಗಿ ಚಂಚಕೋರಿ ಪರಚಂದ್ರಿಕಾ ಪ್ರಭ ಭವಪೂಜನಾ ದುರಿತಧರ್ಮಿ ರವಿಜ ಅಗ್ನಿಚಂದ್ರ ತೇಜ ಪವನಗಂಗಾ ಜಗೀಯ ಪವನ ಭಜನ ಕಂಠನೇತ್ರ ಉದಯಪುರುಷಯ ಕಚರ ಗರುಡ ಪವನಭವತಿ ರಾಮ ಸ್ವರೂಪಾಯ ಸುಗಂಧ ಸಮಪುರಿತ ರಾಮ ರಾಮ ಗುರುತರ ಸಮಸ್ತ ಕರ್ಮ ಗುರುರಾಜೇಂದ್ರ ವಚನವಂತ ವೈರೆ ಪ್ರಾರೆ ಕೋಲೆ ವಿಪುಲ ವಿಪುಲ ಸಮನ್ವಿತ ಮಹಾಪ್ರಚಂಡ ಅತುಲ ಪಾಚಕ ಪ್ರಕಟ ಉತ್ತರ ಭಜೆ ಗುಣ ಭೂಷ್ಮ ಕೃತಾಚಲ ಸಿದ್ಧಪತಿ ವಿಶೇಷ ವಿಶ್ವರೂಪ ಚಕ್ರವರ್ತಿ ಕೀರ್ತಿ ಸುಪ್ರಸನ್ನ ಮೂರ್ತಿ ತ್ರಿಭುವನಪತಿ ಮಂತ್ರ ತಂತ್ರ ಯಂತ್ರ ಪ್ರತಿಷ್ಠ ಸಿದ್ಧಪತಿ ವಿಶೇಷ ಪೂರ್ಣದೇಶ ವಿವಿಧ ಅಷ್ಟಾಶ್ರೇಷ್ಠಿ ಸಿದ್ಧಪತಿ ಪವಿತ್ರ ಜೇನ ಶ್ರೀ ಮಹಾತ್ಮ ಭೀಲು ದೇಶದೇವತ ರಾಮ ಗಾತ್ರ ಸ್ವಾಮಿ ಜಗದ್ಗುರು ನಿರಾಳ ನೀಚ ಸ್ವರೂಪ ತ್ರಿನೇತ್ರ ಶೂರ ತ್ರಿನೇತ್ರಪತಿ ಪ್ರಚಂಡ ಕರ್ಣ ಸಮುದ್ರ ರುದ್ರ ಭದ್ರ ಭದ್ರಬಂಧೇ ನಮ ಕ್ರಾಂತುವಿಸಿ ದೇವಾಂಜಿವ ಬ್ರಹ್ಮಣ ಗಾತ್ರ ವಿಜಯ ವಿಶ್ವನಾಥನ ಪತ್ಲು ಕನ್ನಡಾಗಲಿ ಮಹಾಸಿದ್ಧಪತಿ ಸತ್ಯಂ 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 ಶಿವಾಯ ನಮಃ.
बोला
ಎಂಬ ಭರೋಸಾದಿಂದ ಅಷ್ಟಾಶ್ರೇಷ್ಠ ಕಲಗಿಸಲು ಸಾಷ್ಟಾಂಗಕ್ಕೆ ಬಂದರು ದುರ್ಗೆಯ ಬೇಡಿಕೆ ಕುಳ್ಳು ಶಾಸನೆ ನೋಂದಿಸಿ ಕಲ್ಲು
ಆ ದಿವಸಿ ಅಲ್ಲಿ ಏಕ ಹಸ್ತವನ್ ಹೋಗಲು ಒಳಗೆ ಹೋಗು ಮೀದು ಮುಗೋದ ಕಳಕೊಂಡು ಕಳೆದುಕೊಂಡು ನಚಿಕೇಶ್ವರ್ ಗಡಿಗೆಂದು ಕೊಟ್ಟು ದಶಾಮೃತದಿಂದೆ ಮಸಣಂ ಮಾಡಿ ಅರ್ಶಿನ್ ಶಾಂತ ಜಗದಿಂದೆ ಮಸಣಂ ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪಂದೆ ಪೂಜಿಸಿ ದುಬಾರ್ದೆಂದು ಕೊಟ್ಟು ಸಾಷ್ಟಾಂಗರಿಗೆ ಕೊಡ್ಬೋದು ಗಡಿಗೆಂದು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ನಿತ್ಯಂ ನಿತ್ಯಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ. ಮನವ ಮಹಿಮನು ಅಷ್ಟಾಸೃಷ್ಟಿ ಉದಪತಿ ವಿಕೊಂಡು ಚರ್ಮದಲ್ಲಿ ಆದಿನೋಡು ಗಡಿಗೆಂದು ಕೊಟ್ಟು ದಶಾಮೃತದಿಂದೆ ಮಸಣಂ ಮಾಡಿ ಅರ್ಶಿನ್ ಶಾಂತ ಜಗದಿಂದೆ ಮಸಣಂ ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪಗಳಿಂದ ಪೂಜಿಸಿ ದುಬಾರ್ದೆಂದು ಕೊಟ್ಟು ಸಾಷ್ಟಾಂಗರಿಗೆ ಕೊಡ್ಬೋದು ಗಡಿಗೆಂದು ಹೋಗಿ ಸಿದ್ದಮಠಕ್ಕೆ ದೇವರ ಬಾಗಿಲಿಗೆ ಹೋಗು ಅದಿಲಿಂಗೇಶ್ವರ ದೇವರ ದ್ವಾರಬಂದರಿಗೆ 10 ಗಡಿಗೆಂದು ಕೊಟ್ಟು ಅದಿಲ್ಲಿ ದಶಾಮೃತದಿಂದ ಮನನಂ ಮಾಡಿಸಿ ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪದಿಂದ ಪೂಜಿಸಿ ದುಬಾರ್ತಿ ಕೊಟ್ಟು ಸಾಷ್ಟಾಂಗಿಗೆ ಕೊಡ್ಬೋದು ಗಡಿಗೆಂದು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅಷ್ಟಾಶ್ರೇಷ್ಠಿ ಉದಯಪತಿ ವಿಕೊಂಡು ಆದಿಲಿಂಗೇಶ್ವರ ದೇವರಿಗೆ ಸಹಸ್ರ ಗಡಿಗೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ದಶಾಮೃತದಿಂದ ಮಸನಂ ಮಾಡಿ ಅರ್ಶಿನ್ ಶಾಂತ ಜಗದಿಂದ ಮನನಂ ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪದಿಂದ ಪೂಜಿಸಿ ದುಬಾರ್ದೆಂದು ಕೊಟ್ಟು ಸಾಷ್ಟಾಂಗಿಗೆ ಕೊಡುವುದು ಗಡಿಗೆಂದು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅಷ್ಟಾಶ್ರೇಷ್ಠಿ ಉದಯಪತಿ ವಿಕೊಂಡು ಆದಿಲಿಂಗೇಶ್ವರ ಉದಯಪತಿ ವಿಕೊಂಡು ಉದಯೇಶ್ವರ ದೇವರ ದ್ವಾರಪಾಲಕರಿಗೆ 10 ಗಡಿಗೆಂದು ಕೊಟ್ಟು ದಶಾಮೃತದಿಂದ ಮಸನಂ ಮಾಡಿ ಅರ್ಶಿನ್ ಶಾಂತ ಜಗದಿಂದ ಮಸನಂ ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪದಿಂದ ಪೂಜಿಸಿ ಮಸನಂ ಮಾಡಿ ದುಬಾರ್ದೆಂದು ಕೊಟ್ಟು ಸಾಷ್ಟಾಂಗರಿಗೆ ಕೊಡುವುದು ಗಡಿಗೆಂದು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅಷ್ಟಾಶ್ರೇಷ್ಠಿ ಉದಯಪತಿ ವಿಕೊಂಡು ಉದಯೇಶ್ವರ ದೇವರಿಗೆ ಸಹಸ್ರ ಗಡಿಗೆಂದು ಕೊಟ್ಟು ದಶಾಮೃತದಿಂದ ಮಸನಂ ಮಾಡಿ ಅರ್ಶಿನ್ ಶಾಂತ ಜಗದಿಂದ ಮಸನಂ ಮಾಡಿ ಗಂಧಾಕ್ಷರ ಪುಷ್ಪದಿಂದ ಪೂಜಿಸಿ ಗಡಿಗೆಂದು ಕಳೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ನಿತ್ಯಂ ನಿತ್ಯಂ ಸತ್ಯಂ ಸತ್ಯಂ.
हर बोला हरचा पुनश्च झालेल्या गजरानं अवघा सिद्धेश्वर मंदिराचा परिसर हा दुमदुमून गेला. अक्षता सोहळा पार पडल्यानंतर मानाचे सातही नंदीध्वज हे सिद्धरामेश्वर मंदिरास प्रदक्षिणेकरता मार्गस्थ झाले. इकडे नंदीध्वजांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केलेली होती. एकूणच मोठ्या भक्तिभावात आणि भक्तिसागराच्या साक्षीनं हा अक्षता सोहळा पार पडला. महत्त्वाचं म्हणजे यंदाच्या वर्षी करण्यात आलेल्या नियोजनानुसार ठरलेल्या वेळेत हा अक्षता सोहळा पार पडल्यानं भाविक वर्ग तसंच यंत्रणांच्या वतीनं समाधान व्यक्त करण्यात आलं. अक्षता सोहळ्यानंतर भक्तगणांना होमप्रदीपनाची उत्कंठा असून मंगळवारी सायंकाळी होम मैदानावर हा सोहळा पार पडणार आहे. बुधवारी शोभेचं दारुकाम तर गुरुवारी कप्पडकळीनं यात्रेची सांगता होईल. सिद्धरामेश्वर यात्रेनं सोलापूर शहर परिसर आध्यात्मिक अनुभूतीनं भारावून गेला आहे.